तर SC आणि ST आमच्या दलित बांधवांनी आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण धोक्यात येणार आहे. कोणतरी एखादा सुमार दर्जाचा माणूस ज्याला आरक्षण माहिती नाही, आरक्षण का दिलं जातं, कुणाला दिलं जातं, कोणत्या परिस्थितीत दिलं जातं, आम्ही तुमचं सगळं संपवू म्हणतो, हा खरं तर घटनेला चॅलेंज आहे. तुमचं मराठा आणि कुणबी हे एक समजणं म्हणजे मूर्खपणा होय, सामाजिक मूर्खपणा होय, असं त्यांचं जजमेंट आहे. आमचे नेते इथं सगळे उपस्थित आहेत, जबाबदार नेते. आम्ही यांच्यासमोर सांगू, आम्ही 288 उमेदवार पाडण्याला त्यांच्या आमच्या शुभेच्छा आहेत. कारण आज आमच्यावरती जसा अन्याय होतोय तसा ते म्हणतात तसा त्या बेरोजगारी वगैरे ते असू शकतं ना, पण त्याला जबाबदार ओबीसी बांधव कसा काय आहे? ओबीसीने असं कुठलं मराठा समाजाचं कुठला प्रांत आहे की जो कब्जा घेतला आहे? काय तुमचे कारखाने आम्ही ओबीसीनी घेतले? कधी महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था इथल्या ओबीसी विजयंतीने चॅलेंज केली? तुमचे कुठले विधानसभा लोकसभा एक 5-25 विधानसभा लोकसभा आम्ही ताब्यात घेतल्या. आणि जर जरांगे म्हणत असतील मराठा मागास, तर मग महाराष्ट्रात पुढारलेलं कोण आहे? या मराठा समाजाच्या पुढं कोण आहे? फॉरवर्ड कोण आहे? आणि मग ओबीसी त्याला जबाबदार कसा? आणि जरांगे सांगतात की या ओबीसी, अरे ओबीसी आरक्षण मिळाल्यावर तुमच्या घरावर सोन्याची कौलं येणार आहेत, हे सांगितलं कोणी तुम्हाला? अरे इथं social असिस्टन्स आहे, social वेलफेअर आहे, गव्हर्नमेंटकडं अनेक बजेटरी तरतुदी आहेत. ओबीसी आरक्षणामुळे तुमच्यावर वेळ आली असं जे जरांगे सांगतायत हेच मुळात चुकीमध्ये आहे. मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या त्यांना वेगळं कोणतरी सांगतंय. या महाराष्ट्रातले विचारवंत तज्ज्ञ मंडळी शरदचंद्र पवारांनी पुढे यावं, सांगावं ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय, विजयंतीचं आरक्षण म्हणजे काय. अरे तुम्ही इथले शासक लोक, तुम्ही शेकडो वर्ष इथल्या महाराष्ट्राचे रुलर, अरे रुलर कधी मागास असू शकतो का? आणि तुम्ही मागास झाला असाल तर फॉरवर्ड कोण झालं या प्रश्नाचं उत्तर या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला दिलं पाहिजे. विधान परिषदेवरती ते अधिकार निवडून येणं याच्याही पलीकडे जाऊन आमची जेवढी लोकसंख्या आहे या महाराष्ट्रामध्ये 50-60% पुढं, हम जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी, हा विषय आमचा आंदोलनाचा पुढचा असू शकतो. त्यामुळे आमचे हक्क अधिकार जर हे इथले निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर पाळणार नसतील तर आम्ही अण्णा इथं उपस्थित आहेत, आता आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतो आहोत. त्यामुळं या गोष्टी पुढे होणार आहेत, कारण आमचेही तरुण आता जज करतायत आपण किती संख्येनं आहोत, आमचा काउंट का होत नाही, इथं कास्ट वाईज सेन्सस का होत नाही, या गोष्टीच्या या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत ना. त्यामुळं आम्ही आमची भागीदारी निश्चित मागू इथून पुढच्या कालावधीत. तर पन्हाळगडावरती आज शिवा काशीदांची, वीर शिवा काशीदांची आज पुण्यतिथी आहे आणि तो त्या औचित्य डोळ्यासमोर ठेवून आमचे नेते प्रकाशांना शेंडगे, नवनाथाबा वाघमारे, आमचे पुण्याचे उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेश ससाने आणि आमची सगळी मंडळी, आम्ही सगळी मंडळी पन्हाळगडावरती शिवा काशीदांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. आणि ते अभिवादन केल्यानंतर आम्ही आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळावर आलो आहोत आणि या आमच्या ओबीसी बांधवांना कुठंतरी संबोधित करावं, आपल्या हक्क अधिकाराविषयी त्यांच्या सगळे सोयरे हा जो अध्यादेश शासन आणू पाहतोय हा बेकायदेशीर आहे, घटना विरोधी आहे आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं फक्त ओबीसीचं विजयंतीचं आरक्षण धोक्यात येणार नाही, तर SC आणि ST आमच्या दलित बांधवांनी आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण धोक्यात येणार आहे. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या या 12 करोड जनतेला माझं विनम्र असं म्हणजे कळकळीचं आमचं म्हणणं आहे की आज रोजी सगळे सगळे ही भाषा आम्ही समजू शकतो ना. SC STचं रिझर्वेशन देत असताना, VJNTचं OBCचं आरक्षण देत असताना सगळ्याचा आम्ही समजू शकतो, पण सोयरे कुठून आणले? जर एखाद्या आमच्या दलित बांधवानं, एखाद्या मुलीनं मुलानं जर एखाद्या उच्चवर्णीयाबरोबर लग्न केलं असेल तर त्या सोयऱ्याचा धागा पकडून तुम्ही सर्व उच्चवर्णीयांना SCचं आरक्षण देणार, OBCचं आरक्षण देणार. शासनानं आपली भूमिका यावरती या महाराष्ट्राला जाहीर करावी. फक्त OBC VJNT नाही तर दलित बांधव आणि आदिवासी बांधवसुद्धा संभ्रमित आहेत. त्यामुळं शासन हे बघा, सगळे सोयरे कुठल्या कुठल्या कॉन्स्टिट्युशनल डिक्शनरीमध्ये आहे, कुठल्या एवढी जजमेंट झालेत या देशभरामध्ये, कुठल्या जजमेंटमध्ये सगळ्या सोयऱ्याची व्याख्या आहे का? या महाराष्ट्राला कोण कायदेशीर सल्ला वगैरे देतं की नाही देतं? काही करायचं, कोणतरी एखादा सुमार दर्जाचा माणूस ज्याला आरक्षण माहिती नाही, आरक्षण का दिलं जातं, कुणाला दिलं जातं, कोणत्या परिस्थितीत दिलं जातं, त्याचे निकष काय असतात आणि कुणाला देण्याचा अधिकार आहे, या गोष्टी सगळ्या ठाप्यावर बसून एक माणूस उठतो, झुंडच्या झुंड गोळा करतो, आम्हाला द्या नाही तर आम्ही तुमचं सगळं संपवू म्हणतो. हा खरं तर घटनेला चॅलेंज आहे, इथल्या दीनदलितांच्या OBCच्या आरक्षणाला चॅलेंज आहे. त्यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टी पडलेल्या नाहीत तर त्यांना इथलं OBC, VJNT, SBC दलितांचं घटनात्मक चौकट रिझर्वेशनची मोडायची आहे, जबाबदारीनं बोलतोय. आणि जर यावरती जर कुठली गदा येणार असेल तर या महाराष्ट्रामधला OBC बांधव तर येईलच, भटक्या विमुक्त जाती जमाती तर येतीलच, पण आमची आंबेडकरी जनतासुद्धा या मुंबईमध्ये येईल. जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सल्लागारांना आमची विनंती आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट वाचा. अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने तुमचं मागासलेपण नाकारलेलं आहे. औरंगाबादच्या BH Marlapalle या जजनी तुमचं मराठा आणि कुणबी हे एक समजणं म्हणजे मूर्खपणा होय, सामाजिक मूर्खपणा होय, असं त्यांचं जजमेंट आहे. परत सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टी कायदेशीर बेकायदेशीर या गोष्टीचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधीतरी अभ्यास करावा ना या मंडळींनी. अरे कोणतरी येतो माणूस आणि आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणजे तुम्हाला घटनेला चॅलेंज करायचं आहे का, OBCच्या आरक्षणाला चॅलेंज करायचं का, संपवायचं का? या प्रश्नाचं उत्तर मायबाप सरकारनं 12 करोड जनतेचं दायित्व स्वीकारलेल्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
विधान परिषद.